मगरूर कार्यकर्त्याची जी गर्दी होती ती गर्दी बाजूला ढकलत आमदाराला अटक करण्यासाठी पुढे सरसावले आणि अक्षरशः फरफटत फरफटत त्यांनी पोलीस गाडीपर्यंत ओढत नेलं. मित्र हो, आपलं कायदेशीर काम करणाऱ्या महिला IPS police अधिकारी अंजना कृष्णा यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फोन करून धमकावलं. आपल्या कार्यकर्त्याच्या प्रेमाखातर त्यांनी कायदेशीर काम करण्यापासून चक्क पोलिसांना रोखलं आणि मग हे प्रकरण अपेक्षेपेक्षा अधिक भडकलं आणि अजित पवार यांच्यावर चौफेर टीका होत राहिली. सगळीकडून वादळ उठू लागल्यामुळं अजितदादा अडचणीत आले आणि त्यांनी मवाळ भूमिका घेतली. म्हणजे काय, त्यांना ती घ्यावी लागली कदाचित. बहुतेक सगळ्याच्या सगळ्या अशा प्रसारमाध्यमांनी अंजना कृष्णा यांच्या बाजूने उभं राहण्याची हिंमत दाखवली. तरीही बघा, ते अजित पवारांचे आमदार अमोल मिटकरी यांनी अधिकाऱ्यांच्या बाबतीत अत्यंत खालची भाषा वापरली. चौकशीची मागणी वगैरे सगळं ठीक आहे, करा ते, पण ते हे सगळं करताना त्यांच्याबद्दल बोलताना भाषा कुठली होती? अहो, तसं पाहिलं तर राजकारणी आणि पोलीस यांच्यातला संघर्ष काही नवीन नाही. राजकीय दबाव, कधी आरोप प्रत्यारोप तर कधी झटापटी होण्यापर्यंत. राजकीय दबावापुढे काही अधिकारी झुकतात तर काही अधिकारी अशा राजकीय दबावाला असं झुगारून लावतात. अंजना कृष्णा यांच्याबाबत घडलेल्या या घटनेनंतर सोलापूरचीच एक घटना मोठ्या चर्चेत आली. ही घटना जेव्हा घडली होती तेव्हा तर याची खूप चर्चा होती. आज कोणाचा विश्वासही बसणार नाही अशी हिंमत इथल्या एका अधिकाऱ्यानं सोलापूरमध्ये दाखवली होती. हा सगळा प्रसंग म्हणजे बघा, अगदी एखाद्या चित्रपटातील दृश्य असावं असं हे सगळं. हे अधिकारी होती अशोक कामटे, आजचे शहीद अशोक कामटे. मुंबईच्या अतिरेकी हल्ल्यामध्ये दुर्दैवाने ते शहीद झाले. अशोक कामटे यांच्या पत्नी विनिता कामटे यांनी टू the last bullet या पुस्तकात सुद्धा ही आठवण सांगितलेली आहे. अशोक कामटे यांनी सोलापूरच्या पोलीस आयुक्त पदाची जबाबदारी सांभाळली, पण त्याआधी सोलापुरावर अगदी गुन्हेगारीचं सावट पसरलेलं होतं. अशोक कामटे यांनी मात्र सगळ्यांना या सुतासारखं सरळ केलं आणि मग ती 16 ऑगस्ट 2007ची रात्र, सगळं काही शांत असलेल्या सोलापूर शहरामध्ये मध्यरात्री अचानक फटाके फुटायला लागले. या फटाक्यांचा प्रचंड आवाज अगदी गल्ली बोळातून प्रतिध्वनित होत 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 राहिला. वास्तविक पाहिलं तर रात्री 10 नंतर फटाके उडवण्यावर बंदी असताना सुद्धा फटाक्यांचा हा प्रचंड आवाज, नागरिकांची तर झोप उडाली होती. पोलिसांच्याही चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं होतं. मग गस्तीवर असलेल्या पोलिसांनी जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांना समजलं की आमदार रविकांत पाटील यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हा जल्लोष होतोय. कित्येक वेळ गेला पण फटाक्याचा आवाज काही कमी होत नव्हता.
तसं पाहिलं तर हे रविकांत पाटील कर्नाटकचे आमदार, पण ते सोलापुरातच राहत होते. त्यांचा दबदबा प्रचंड, हो अगदी पोलिसावर सुद्धा. त्यांच्यावर कारवाई करायची म्हटलं तर पोलिसांचे हात सुद्धा थरथरत होते. त्यातून ही गस्तीवर असलेल्या पोलिसांनी हा सगळा जल्लोष फटाक्यांचा थांबवण्याचा जेमतेम प्रयत्न सुद्धा केला, पण त्यातून आमदार रविकांत पाटील यांचे कार्यकर्ते आणि पोलिसांच्यामध्ये बाचाबाची झाली. पोलीस आयुक्त असलेले अशोक कामटे यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली. खाकी वर्दीचा हा अपमान त्यांना सहन होत नव्हता. मध्यरात्री उठले, पोलीस गाडी घेतली आणि थेट या आमदार पाटील यांच्या बंगल्यावर धडकले. रागानं लालबुंद झालेले अशोक कामटे मगरूर कार्यकर्त्याची जी गर्दी होती ती गर्दी बाजूला ढकलत आमदाराला अटक करण्यासाठी पुढे सरसावले. आमदार रविकांत पाटील यांच्यासाठी मात्र हे सगळं नवं होतं. नवं होतं म्हणण्यापेक्षा त्यांना हे सगळं अनपेक्षित होतं. त्यांनी सुद्धा अशोक कामटे यांच्याशी वाद घालायला सुरुवात केली आणि त्यातून मग झटापटीची सुद्धा वेळ आली. एक आमदार, एक पोलीस आयुक्त. या झटापटीमध्ये अशोक कामटे यांच्या छातीवरील बॅग तुटून खाली पडला आणि अशोक कामटे यांचा संयम संपला. दुसऱ्याच क्षणी अशोक कामटे यांनी रविकांत पाटलांना कॉलर धरून उचललं आणि अक्षरशः फरफटत फरफटत त्यांनी पोलीस गाडीपर्यंत ओढत नेलं. कार्यकर्त्याच्या पायातलं तर सारं अवसानच गळालं. अशोक कामटे यांनी बुंध्यावरच थेट घाव घातलेला होता, त्यामुळे बाकीच्यांचं काही चाललं नाही. आमदारासह काही कार्यकर्त्यांनाही अशोक कामटे यांनी थेट कोठडीमध्ये फेकून दिलं. अशोक कामटे यांची प्रचंड वाहवा झाली. अवघं सोलापूर टाळ्या वाजवून कामटे यांच्या हिमतीचं स्वागत करीत होतं, दाद देत राहिलं. अहो, विधानसभेत सुद्धा हा विषय पोहोचला. मी काहीही चूक केलेली नाही, त्यामुळे मी माफी मागणार नाही. बदली करण्याचाच विषय असेल तर शासनाला जे योग्य वाटेल ते त्यांनी करावं, अशा स्पष्ट शब्दामध्ये अशोक कामटे यांनी गृहमंत्र्यांनाही सुनावलेलं होतं. त्यावेळेला शासनानेही त्यांची बदली नाही केली. ही घटना ज्या सोलापुरात घडली त्याच सोलापूर जिल्ह्यात काम करणाऱ्या महिला IPS अधिकारी अंजना कृष्णा त्यांना मात्र धमकी दिली गेली, सार्वजनिकरित्या अपमानित करण्यात आलं. सोलापुरातले ते जे होते ते आमदार होते आणि आता हे जे काही घडलं हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. या दोन्ही घटनांची परस्पराशी तुलना करणे योग्य आहे की नाही हा भाग वेगळा आहे. मात्र एक साम्य नक्की आहे, राजकीय नेते आणि पोलीस अधिकारी यांच्यातला संघर्ष. आता हा संघर्ष तो कधी थांबेल न थांबेल, खरं तर हे सगळं शंकास्पद, संशयास्पद आणि सांगणंही देखील अशक्य आहे. अहो, उलट हे थांबण्यापेक्षा आजचं राजकारण जर पाहिलं किंवा आजचं गृह खातं जर पाहिलं तर राजकीय नेते आणि पोलीस यांच्यामधला संघर्ष भविष्यामध्ये आणखी वाढू शकतो, नव्हे यापेक्षा सुद्धा आणखी खाली रसातळाला सुद्धा जाऊ शकतो, ही भीती तर नक्की आहे मित्रांनो. तुम्हाला पण असंच वाटतं का? या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.